लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचा जून आणि जुलै या दोन महिन्यांचा लाभ थांबवण्यात आलेला आहे, अशा लाडक्या बहिणींना यावेळेस त्या पात्र ठरल्याच्या नंतर लाभ देण्यात येणार का, यावर सरकारचे काय मत आहे. त्यानंतर जर जून जुलैचा हप्ता आला नसेल तर ऑगस्टच्या हप्त्यामध्ये आम्हाला किमान ऑगस्टचा तरी हप्ता येईल का, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे, पण सर्वात अगोदर सरकारला विनंती आहे की तुम्ही ज्या जून जुलैच्या लाडक्या बहिणी ज्यांचा पात्र असून देखील पडताळणी अभावी त्यांचा फॉर्म किंवा त्यांचा लाभ थांबवण्यात आलेला होता आणि त्याच्यामध्ये पण दोन दोन तीन तीन कुटुंबातील सर्व लाभार्थ्यांचा थांबवण्यात आलेला होता, मग अशा लाडक्या बहिणी जर पात्र ठरल्याच्या नंतर त्यांचा लाभ त्यांना मिळायला पाहिजे. बघा, फॉर्म पात्र ठरल्यास जून जुलैपासून लाभ देण्यात यावा अशा प्रकारची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला मागणी करत आहोत. आपला व्हिडिओ हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पाहिला जातो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या व्हिडिओची दखल देखील घेतल्या जाते. आपण मागच्या वेळेस पाहिलं की आपण म्हटलो की दोन सरसकट पात्र लाभार्थ्यांना लाभ द्या, तर त्या प्रकारे पडताळणी झालेली आपल्याला कुठे कुठे आढळली पण आहे. आता लाभ मिळतो का नाही आपल्याला ज्यावेळेस वितरण सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला याच चॅनलच्या माध्यमातून तशा प्रकारचे अपडेट, खात्रीलायक अपडेट तुमच्यापर्यंत येईल. पण बघा, जर समजा एखादी लाडकी बहीण पात्र होती आणि त्या लाडक्या बहिणीला जून आणि जुलैचा हप्ता आला नाही आणि आता पात्र झाली आहे ती लाडकी बहीण, अपात्र होती आता पात्र झाली आहे, तर अशा वेळेस त्या लाडक्या बहिणीला जर लाभ मिळाला नाही तर मग तो अन्याय समजायचा आणि असे जे आहे सरकार यावेळेस करील म्हणून मला असं वाटत नाही, माझ्या मते मिळेल. यावर आदितीताई तटकरे यांनी पण एक विधान केलेलं आहे, ते काय म्हणाले ते पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सव्वीस लाख फॉर्म होते, तुम्हाला माहिती आहे, या फॉर्मची पडताळणीसाठी हे फॉर्म थांबवण्यात आलेले होते, परंतु यापैकी प्रचंड असे फॉर्म होते ज्यांची ऑलरेडी पडताळणी झाली होती, परंतु काही फॉर्म ज्यांची पडताळणी अजून होणे बाकी होतं बघा, तर त्या फॉर्मला जून जुलैपासून जर पात्र ठरल्यास त्यांना जून जुलैपासूनचा लाभ देण्यात यावा ही सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व लाडक्या बहिणींच्या म्हणजे द्वारे आपण सरकारला ही मागणी करत आहोत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की बऱ्याचशा लाभार्थ्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे, थोडा घशाचा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या प्लीज. बघा, बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी विचारलेला प्रश्न की पडताळणी झाली आहे, आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळेल का, तर उत्तर आहे होय. पण माझ्या मते दोन गोष्टी तुम्ही इथे लक्षात ठेवा. नंबर एक, तुमचा फॉर्मची पडताळणी, तुमच्या फॉर्मची पडताळणी ही किमान दहा दिवस अगोदर झालेली असावी, कारण की यादी जी असती तर ती यादी अंगणवाडी ताई, कारण अंगणवाडी ताईने जी केलेली यादी आहे ती जवळपास फायनल धरल्या जाईल बरं का, त्यामुळे अंगणवाडी ताईने तुमचे पात्र लाभार्थी म्हणून नाव अपडेट केले का हे पहा. ती यादी सी डी पी ओकडे जाते, सी डी पी ओ पुढे जिल्हा बालविकास अधिकारी यांच्याकडे पाठवतात आणि नंतर जिल्हा महिला बालविकास अधिकारी जे असतात ते महिला विभागाला पाठवतात आणि फायनली तुमची अपडेटेड यादीमध्ये तुमचं नाव येतं आणि त्यानंतर तुम्हाला हा हप्ता मिळतो. परंतु किमान दहा दिवस असा मी एक अंदाजित कालखंड धरायलो आहे. किमान दहा दिवसापूर्वी तुमची पडताळणी अंगणवाडी ताईद्वारे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे झाली आहे का एकदा तुम्ही खात्री करून घ्या. पण कधीही लक्षात ठेवा, पडताळणी झाल्याच्या नंतर अंगणवाडी ताईनं जर तुमची पडताळणी केली असेल कॉलद्वारे तर त्यांना एकदा विचारा, ताई माझं नाव तुम्ही पात्र यादीमध्ये अपडेट केलं का लाभार्थी म्हणून, का फक्त माझ्या पडताळणीची चौकशी झाली, हे विचारून घ्या. कारण त्यांना ते माहीत असतं की पडताळणी म्हणून पुढे ते अहवाल जे सादर करीत असतात तर त्याच्यामध्ये तुम्ही एक पात्र लाभार्थी म्हणून जे आहे तिथे अंगणवाडी ताई तुम्हाला सजेस्ट करीत असतात, हे समजून घेणं गरजेचं आहे, हे कोणी सांगणार नाही. त्यामुळे यादी अपडेट होण्यासाठी आपण किमान दहा दिवसाचा कालखंड समजायलो आहोत आणि यामुळे माझ्या मते हा हप्ता थोडा मागे पुढे पण होत आहे, कारण की यावेळेस जून जुलैपासून ज्यांचा लाभ थांबलेला आहे अशा लाभार्थ्यांना लाभ मिळण्याची शक्यता ही दाट आहे. दुसरा प्रश्न की जून जुलैपासूनचा लाभ जे आहे येऊ शकतो का? आता यावर सरकारचे काय मत आहे एकदा मी थोडं एकदम कमी शब्दात सांगतो. सरकारकडून कोणत्याही प्रकारची आधिकारिक माहिती देण्यात आलेली नाही, पण आपण हा हप्ता म्हणजे जून जुलैचा पात्र ठरल्याच्या नंतर लाभार्थ्यांना मिळायलाच पाहिजे या मुद्द्यावर आपण ठाम राहणार आहे आणि तो मिळायला पाहिजे. त्याचं कारण साधं सिंपल आहे की एखादी लाडकी बहीण तुमच्यापैकी ज्या लाडक्या बहिणीचा काही डाऊटच्या अभावी किंवा काही शंका अभावी जर समजा पडताळणी आणि ती लाभ थांबवण्यात आला होता, पण आता शंकेचं निरसन झालेलं आहे आणि त्या लाडक्या बहिणींना पात्र समजण्यात आलेलं आहे. फायनली अशा वेळेस त्या लाडक्या बहिणीचा जून आणि जुलै या दोन महिन्याचा लाभ मिळायलाच पाहिजे. त्यावर जरी सरकारकडून जर स्पष्टीकरण आलं नसेल तर पंधरा ऑगस्टच्या दिवशी स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक विधान केलं होतं आणि त्यांनी जे काय बोललं होतं अगदी शब्दाने शब्द मी तुम्हाला सांगतोय. त्यांनी सांगितलं होतं की पडताळणी झाल्यानंतर बघा पडताळणी झाल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये हा लाभ वितरित करण्यात येईल. आता हा प्रश्न त्यांना उत्तर कधी दिलं, त्यांनी उत्तर कधी दिलं, ज्यावेळेस त्यांना विचारलं की रायगड जिल्ह्यामध्ये ज्या पात्र लाभार्थ्यांचे किंवा सव्वीस लाख फॉर्ममधून जे फॉर्म अपात्र करण्यात आले तात्पुरते पडताळणीसाठी अशा लाभार्थ्यांना लाभ कधी मिळणार, तर त्यांनी सांगितलं की पडताळणी झाल्याच्या नंतर हा लाभ त्यांना वितरित करण्यात येईल. मग हा लाभ म्हणजे कोणता, जून जुलैचा का का फक्त चालू महिन्यामध्ये जो असेल तोच, यावर अजून स्पष्टीकरण नाही. पण माझ्या मते हा लाभ या आदितीताई तटकरे यांच्या शब्दाचा अर्थ असा असेल जून जुलैचा, कारण की पात्र ठरल्याच्या नंतर त्यांचा जर जून जुलैचा जर लाभ थांबवला म्हणजे पात्र असून पण पडताळणीच्या बघा पडताळणीसाठी समजा एखाद्या लाडक्या बहिणीला आपण त्या लाडक्या बहिणीवर डाऊट घेतला आणि सांगितलं की ही लाडकी बहीण पात्र नव्हती पण आता फायनली पात्र ठरलेली आहे, अशा वेळेस त्या लाडक्या बहिणीची चूक नाही आहे तर त्या लाडक्या बहिणीला जून जुलैचा हप्ता मिळायला पाहिजे, अशी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला कळकळीची विनंती आहे. नक्कीच या मुद्द्याची सरकार दखल घेईल आणि पात्र ठरल्याच्या नंतर लाभ मिळेल. राहिला मुद्दा की आज जी आर येईल का? तर आज जी आर येण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेस जी आर येईल त्यावेळेस मी तुम्हाला अपडेट घेऊन तुमच्यासोबत येईल, काही चिंता करू नका. पण तुर्तास लवकर वितरण होईल, वितरण फार पुढे जाणार नाही. पण या व्हिडिओमध्ये तुमचे बरेचसे मी डाऊट क्लिअर केलेले ना. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही विचारू शकता. जी आर आल्यावर परत तुम्हाला अपडेट घेऊन येईल, काही चिंता करू नका. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.